नमस्कार, हिंम्मतराव टेलरिंग शॉपमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आहे गोपाळ, देवमाणूस मधला गोपाळ मधला अध्याय घेऊन येतो तुम्हाला भेटायला 2 जूनपासून रोज रात्री 10 वाजता. बघायला विसरू नका. काय आहे, यावेळी गंमत जरा वेगळी आहे, यावेळी शाळा जरा वेगळी आहे, यावेळी माणूस जरा वेगळा आहे. मधला अध्याय घेऊन येतोय, सगळ्याच गोष्टी वेगळ्या आहेत, बघायला लागतंय तुम्हाला. येतोय भेटायला.